आतापर्यंत भरपूरसे मनोगत मार्गदर्शन बरेचसे झालेले आहे, पण सेवकांना समजण्याची आणि शिकण्याची गरज आहे का आपण या ठिकाणी नेमकं आलो कशासाठी आणि आपल्याला इथून घेऊन का जायचं आहे. सोये तो खोये, एक चित्त एक लक्ष ह्या मनीप्रमाणे जर खरोखर आपण आलेल्या मान्यवरांचे जर मार्गदर्शन ऐकून जर खरोखरच जर आपण इथून काहीतरी घेऊन जाऊ तर खरोखर आपल्याला या बैठकीमध्ये येण्याचा काहीतरी अर्थ, अन्यथा गेला गेला आपला संसार वाया गेला. सुरुवातीला माझ्या मुलीनं सांगितलं, गुणवंत भाऊ सांगितलं, गुणवंत भाऊ माझ्या इथं आले येऊन गेले. माझी मुलगी नरसाळ्यामधून खापरी बुट्टीबोरी एकटी अपडाऊन करते. त्याचप्रमाणे आपल्या सेवकांच्या मुला मुलीची किंवा आपल्या सेवकांची ही जबाबदारी आहे. आपण शाळेत शिकायला जातो, गेल्यानंतर खरोखर आपण कॉलेजमध्ये आपली मुलगी गेली का, आपला मुलगा खरोखर गेला का, तिथून आल्यानंतर खरोखर बरोबर अभ्यास करते का, हे आपल्या आईवडिलाचं कर्तव्य आहे. परंतु अशी कधीच कोणाला वेळ मिळत नाही. भाऊने सांगितलं काय, खर्रे माणसापेक्षा बाया जास्त खर्रे खाते, मग आपलं व्यसन सुटला का? खरोखर आपण मग वाईट व्यसन बंद करणे म्हणतो, तो वाईट व्यसनामध्ये मोडत नाही का? आम्हाला चौधरी साहेब आपली हे झाली होती मार्गदर्शक शिबिर, भाऊ अध्यक्ष साहेबांना सांगितलं जो कोणी मार्गदर्शक जर खर्रा खात असेल म्हणे त्याला लेटर द्या म्हणे, आम्हाला लेटर द्या म्हणे अध्यक्ष साहेब. मी तर अगोदरच नव्हतो खात. मी ज्या दिवशी मी विनाकारण मी जेल पाहिला आणि मला जन्मठेपेची शिक्षा झाली त्या दिवशी मी असा मनामध्ये निश्चय केला की मी बिगर गुन्ह्यानं मी जन्मठेप झाली किंवा मी बिगर गुन्ह्यानं मी केसमध्ये गुणलो, तर आता ज्या दिवशी मी बाहेर निघेन त्या दिवशी मी ज्याने ज्याने माझ्या विरुद्ध गवा दिला त्याले तलवारीनं कापाचा रात्री जाऊन दोन वाजता आणि कापकूप करून साहेब पुन्हा जशान तसा पोलीस स्टेशनमध्ये जमा होऊन जायचा. पहा परंतु भगवान के घर में देर है अंधेर नहीं, परमेश्वराला हे मान्य झालं नाही. मी जेव्हा सुटी टाकत होतो, आता माझा मामाही तिथंच होता, माझ्या मामा बी तिथंच होता, माझे बरेचसे नातेवाईक सेंट्रल जेलमध्ये ड्युटीवर आहेत. आता मामा रिटायरमेंट झाला. परंतु परमेश्वराला पहा, सत्य बोलणे, मर्यादा पाळणे, प्रेमानं वागणे म्हणतो ना आपण, परंतु मी चुकीच्या मार्गाचा अवलंब करत होतो. मी जेव्हा सुट्टी टाकासाठी जात होतो, बिमारही माझीच पत्नी आणि सुट्टी घेणारी माझीच पत्नी. काय झाला, परमेश्वराला भासला नाही. डॉक्टर डॉक्टर रिपोर्ट बनवून सयन द्यावा लागते. माझी जेव्हा रिपोर्ट ये तेव्हा रिजेक्ट रिजेक्ट. परमेश्वराला हे मान्य नव्हता, तू निर्दोष आहेस हे परमेश्वराला सिद्ध करून द्यायचा होता. तर नऊ महिने तेवीस दिवसामध्ये मी बाइज्जत बरी सुटलो. हा साक्षात माझा अनुभव आहे. दारू भाऊन सांगितलं ना का दारू पिऊन येऊ नये ही आपण आपल्या दाराला पाटी लावतो, परंतु त्या पाटीचा उपयोग आपण कितपत करतो. मी साधे कार्यवाल्याचे जेव्हा घेऊन येतात ना तेव्हा अजित रोजदारच नाही भेटला मला सालपट टाकाले, मग त्याला पैसे दिलो, तो दारू पेला, मा घरी जेवला बी मा घरी पाणी बी पेला. लाज नाही वाटत का सांगतानी? कृपया दारू पिऊन येऊ, सट्टा जुवा, लॉटरी, पटाची होड, कोंबड्याची काठी, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणे बंद करणे इत्यादी म्हणतो ना आपण. मग बाबाच्या शिकवणीचा पालन झाला का? माझी शेती पडली साहेब, परंतु मी दारू पिणाऱ्याला आपल्या वावरात नेला नाही. ध्येय धोरणाचा तत्व शब्द नियमाच्या चाकोरीत असणारा सेवक असायला हवा. आपण काय म्हणतो, मग माझ्यावर आपत्ती आली, मी काहीच नाही केलो. आपण चुकीचं संशोधन कधीच करत नाही. केला का? थोडासा काय झाला, आपण तीर्थ बनवून कधी पेत नाही, आपण मार्गदर्शकाला कधी सांगत नाही. काय रे बाबू गाडी म्हणते पटकन चाल दवाखान्यामध्ये जाऊन म्हणते. झाले का तुम्ही बाबाचे सेवक? बाबाला सांगितलं माझा सेवक दुःखी गरीब कष्टी राहणार नाही आणि राहील तो आपल्या कर्मानं राहील. आपण कर्मभोगी आहोत, कर्मयोगी नाही. अहो आपल्यासाठी बाबाचा पाय खराब झाला, निवासस्थानी जाऊन पहा बाबाचा पाय कोणासाठी? सेवकाने. बाबाला स्वतःच्या पोराची पर्वा केली नाही. बाबाले एकुलता एक पोरगा आहे आणि सर्जन आहे, सर्जन अमेरिकेले.
बाबा म्हणे आता भरपूर झाला, तुम्ही माझ्याकडे चाला. बाबाची तब्येत खराब झाली तेव्हा बाबाला सांगितलं ना, अरे मनोज, हे माझे कितीतरी सेवक दुःखी कष्टी दुःखाने ग्रासलेले आहेत, मी हा परिवार सोडून मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, पण आपण स्वार्थी सेवक का करतो? महापोराला नोकरी लागली, मी आता का करू तुमच्या इथं राहून, मी जातो आपल्या पोराजवळ राहिले म्हणते. हे बाबाचे विचार होते. बाबांना आपल्या परिवाराची पर्वा केली नाही. बाबाचे पाच भाऊ होते, बाबाले अंतर्यामी होते, बाबाले समजत होता आगे तुफान आने वाला है, अभी तो जाग जा. हा तुफान दिसत आहे. बाबांना आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या परिवाराला महत्व दिलं नाही, तर मी गेल्यानंतर माझा मंडळ आणि माझा आदेश तो मंडळाचा आदेश. किती लोक आदेश पाळतात? अहो मार्गदर्शकाला भाजीपाला समजतात. मार्गदर्शकाने सांगितला, बाबा रे तू असा करू नको. ठीक आहे काकाजी म्हणते, पण गेल्यानंतर तिकडं भलताच करते. उषाबाई खरी आहे ना गोष्ट? मी त्या सेवकाला सांगितलं, बाबा रे तू ऑपरेशन करायला नको जाऊ. आता मला येताना त्या यशवंताची घरवाली दिसली मला. समजण्याची गरज आहे. मार्गदर्शकाला काही अधिकची कृपा नाही. तुम्हाला सकाळची विनंती आहे, मार्गदर्शकाला सकाळची विनंती आहे, सगळे सारखेच आहेत. तुम्हाला नियम तेच आहेत, आम्हाला नियम तेच आहेत, परंतु बाबाचा आदेश, बाबाचे शब्द मार्गदर्शक हा एक दिशा दाखवणार आहे. त्याला सांगितलं, तिच्या पोराला सांगितलं, अरे बाबा रे तू ऑपरेशन करायला नको जाऊ, आता जरा थांबून जा, मग नंतर पाहिजे. ठीक आहे काकाजी म्हणे त्या बाईचा पोरगा. आणि गेल्यानंतर ऑपरेशन केला, तो कोणत्या गतीमध्ये आहे समजण्याची गरज आहे. त्यागी झाला, त्याग संपला, हवन कार्य झाला, नव हवन कार्य झाले. मार्गदर्शकासोबत नमस्कार घ्यायला सुद्धा त्याला लाज वाटते. सेवकायले दुर्दैवाची गोष्ट आहे, का म्हणतो आपण परमात्माचे सेवक आहे म्हणतो. मार्गदर्शक कोणताही असो, सेवक कोणताही, नमस्कार मध्ये चमत्कार आहे हे बाबानं सांगितलं आहे. पण मार्गदर्शकासोबत का सेवकासोबत जाते, सामोरून जाते. आता माझा घर रोडटच आहे, कितीतरी सेवक आहेत, परंतु न हे मायकारे त्याच्याकडून नाही आहेत ना, मायकारे महादेव चरडी कोण आहे, तो मा मार्गदर्शक. मी बोरकर साहेब काय नमस्कार घेऊ? अरे तुया मार्गदर्शक बोरकर नाही, चरडे नाही किंवा आदरणीय मंच नाही, आपला मार्गदर्शक बाबा जुमदेवजी आहे. जर बाबा जुमदेवजींनी कृपा प्राप्त केली नसती, त्यांनी त्यांना एवढी काही खुशी नव्हती का त्यांनी आपल्या परिवारासाठी हे प्राप्ती केली, परंतु त्यांना असं वाटलं का माझे कितीतरी गोरगरीब ह्या भूतलावर दुःखाने पछाडलेले आहेत, मी माझा परिवार सुखी केला तर काही नवल केला नाही.
म्हणून ही गोरगरीब जनतेमध्ये फुकटामध्ये वाटून घेते, आपल्याला फुकटामध्ये आचरण सुद्धा आणता येत नाही. मंडळाचे सेवक असून मनमानी पदासाठी इकडे तिकडे भटकत आहेत. कशासाठी? खुर्चीसाठी. अरे बाबांना सेवक हे पदवी दिलं ना, आणखी याच्यापेक्षा दुसरी पदवी का पाहिजे तुम्हाला? सेवक पत्ता कोणी काढणार नाही ना. ज्या दिवशी आपली वरची तिकीट काढेल त्याच दिवशी सेवक आपला आपला नंबर जाईल. सेवक नंबर दिलाय आपल्याला. जसे आपल्या आई वडील आपण जन्मल्यानंतर आपल्याला नाव ठेवतात ना, आपला नाव देते, त्याप्रमाणे आपल्याला मंडळाने नाव दिलाय, आपला सेवक नंबर दिलाय. हे आपण समजत नाही. कशासाठी? मला का म्हणतात मला हा चालत नाही, मला तो चालत नाही, मला तो चालत नाही. अरे तुम्हाला सत्यता चालत नाही, सत्य हा कडू आहे. सेवकांना तुम्ही वाईट कृत्य केल्या, जा माफ करून टाक. भाऊने सांगितलं, गुणवंत भाऊना, का त्या सेवकानं तीन वेळ चूक केली, मी त्याला कार्य दिले नाही. महादेव भाऊकडे गेला, फोन करून सांगितलं का हा डिफॉल्टर आहे. बाबाचा आदेश होता सहसा सहसी कार्य देऊ नये. त्या सेवकाला तीन बैठकी अटेंड करायला, मंडळाशी संपर्क साधा, मंडळामध्ये माफी मागायला आणि त्याच्यानंतर कार्यप्रणाली द्या. परंतु आदरणीय मार्गदर्शक मंडळींना सुद्धा हे करायला पाहिजे, त्याची शहानिशा केल्याशिवाय कार्य देऊ नये. कारण हा सेवक स्वार्थासाठी कोणाचा गळा कापल याचा काही खरा नाही. मोह माया अहंकारामध्ये आजचा सेवक जगत आहे. बाबाजी ते शिकवण नाही, सत्य मर्यादा प्रेमाच्या आचरण ते दिलेले आहे. चार तत्व तीन शब्द पाच नियम जे नियमावली दिली आहे त्या नियमावलीच्या चाकोरीत राहून वागण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा करीन. वेळ झालेला आहे, अध्यक्षीय मार्गदर्शन आहे, त्यामुळे आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगतो की सेवक सेविका बालसेवक सगळ्यांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की एकामेकाचे हेवे दावे न करता हा त्याचा तो त्याचा तो त्याचा गुण आहे तो त्याचा गुण असा न म्हणता तुम्ही बाबा जुमदेवजीचे सेवक आहात, एकतेने राहा आणि मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी योगदान द्या. मी सुद्धा देईन. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो आणि सगळ्यांना मी माझ्या आदरपूर्वक नमस्कार करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.